सामाजिक कार्यातून लागवड केलेल्या वृक्षारोपणामुळे नागरिकांना प्राणवायू मिळणार आहे. त्यामुळे वृक्षवल्ली जोपासण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे, असे आवाहन धर्मदाय उपायुक्त प्रणिता श्रीनिवार यांनी म्हारोळा येथे केले. लिपॉक सोशल फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीनं म्हारोळा ग्रामपंचायत कार्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी छत्रपती संभाजीनगर धर्मदाय उपायुक्त प्रणिता श्रीनिवार, अधिकारी रणजित कायटे, देविदास नरवडे, सरपंच सविता काकासाहेब जाधव यांच्या हस्ते पिंपळ, चिंच, लिंब, वड, जांभूळ यासह विविध घनदाट सावली देणाऱ्या रोपट्यांचे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी नागरिकांशी संवाद साधताना श्रीनिवार यांनी सांगितले की प्राणवायू देणारी वृक्षवल्ली नुसती लावू नका, तर ती जगविण्याकडे सर्वांनी लक्ष दिले पाहिजे, तरच पर्यावरणाचे रक्षण होईल. त्यामुळे वृक्ष संवर्धनासाठी पुढे या, असे आवाहन देखील त्यांनी केले. यावेळी लिपॉक फाउंडेशनचे जॉय डॅनियल, रंगनाथ जाधव, मुख्याध्यापिका स्वाती थिगळे, ग्रामपंचायत सदस्य सलीमभाई, महेंद्र बारहाते, ग्रामस्थ काकासाहेब जाधव, बाळासाहेब गरड, मुरलीधर मंडलिक, पुंजाराम व्यवहारे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Ravindra Gaikwad, M C N news, Bidkin.